यांच्या पालखीचे आगमन झालेले आहे आणि त्याच निमित्तानं आज सकाळी संत शिरोमणी नामदेव महाराज या ठिकाणी संत गजानन महाराज या पालखीचे त्या ठिकाणी आगमन झाले. पुन्हा नरसिंह ते आज डिग्रसमध्ये संत गजानन महाराज की च त्या ठिकाणी सर्व भाविकांचा त्या ठिकाणी मुक्काम आहे. आणि आज आम्ही मेंढपाळांच्या माध्यमातून केसापूर व लोहगाव या मध्यंतरी रोडवर थांबून गेल्या अनेक दिवसांपासून मेंढपाळांच्या माध्यमातून आमचे चिमाभाऊ हक्के, बाळूभाऊ आयनर आणि बरेचसे या ठिकाणी मेंढपाळ बांधव आज आम्ही सर्वांनी या मेंढपाळांच्या माध्यमातून या ठिकाणी संत गजानन महाराज पालखीमध्ये जे पदयात्रेमध्ये आमचे भाविक भक्त चालतात त्यांना या ठिकाणी सफरचंद व फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मी संत गजानन महाराजांना विनंती करतो, दंडवत करतो की हे गजानन महाराज आमच्या मेंढपाळांच्या माध्यमातून असंच नेहमी नेहमी या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम घडून जाऊ दे, हीच मी संत गजानन महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो. जय गजानन.
जय गजानन.